इलेक्शन आलं का ते थापा मारणार तुला, शेतकऱ्याला अमकं पॅकेज, शेतकऱ्याला तमकं पॅकेज. अरे शेतकऱ्याला पॅकेजची गरजच नाही तुमच्या भोरट्या हो. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, आता तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी की संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावातील सरपंच मंगेश साबळे यांनी जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाला यश आलेलं आहे आणि तिथलचे जे गट विकास अधिकारी आहे त्यांचं निलंबन झालेलं आहे. ही आनंदाची बातमी तुम्हाला सांगायची होती. मला सांगण्याचा मुद्दा असा आहे की तुम्ही बघा, जर शेतकऱ्यांनी एकी केली तर काही घडू शकतं. आलं का तुमच्या ध्यानात? हा, मंगेश साबळे भाऊ यांनी जे काम केलं ते अप्रतिम काम होतं, त्याचा नाद करायचं नाही. आणि या भ्रष्ट अधिकारी, इथून पुढे तुम्हाला एक सांगतो मी, जर तुम्ही कुठे गेले आणि तुम्हाला जर एखाद्या अधिकाऱ्यांनी लाच मागितली, भले ती पाच रुपयाची असो, पन्नास रुपयाची असो, पाच हजार रुपयाची असो, केवढ्याची पण असू द्या, तर त्या लाच मागणाऱ्या अधिकाऱ्याचं पहिलं थोबाड फोडायचं. ध्यानात ठेवा, अजिबात घाबरायचं नाही. शेतकरी तुमच्या पाठीमाग दहा नाही पाच शेतकरी तर शंभर टक्के येणार. तुम्ही टेन्शन घेऊ नका, अजिबात टेन्शन घेऊ नका. हे भ्रष्ट अधिकारी ना, यांच्या थोबाडा फोडायचे, लाचखोर अधिकारी यांच्या थोबाडा फोडायचे, अजिबात टेन्शन नाही घ्यायचं. अहो शेतकरी संघटित झाला ना तर काय करू शकतो हे तुम्ही बघा, तुमच्या समोर उदाहरण आहे. आणि हे जी मंगेश भाऊ साबळे आहेत, गेवराई पायगा या गावातले सरपंच, पंचवीस वर्ष त्यांचं वय आहे, तरुण आहे, असे लोक या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत. या महाराष्ट्राचे म्हणजे एकदम सगळ्यात मोठं पद यांना भेटलं पाहिजे. या शेतकी अधिकारी झाले पाहिजे, हे कृषी मंत्री झाले पाहिजे, तरच शेतकऱ्याचा फायदा होणार आहे. आणि अजून एक सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे का हे जी लोक आहेत, हे राजकारणी लोक, हे लोक मंगेश भाऊ साबळेंना वरती जाऊन देणार नाहीत. त्यांच्या प्रत्येक कामात ते आडकाठी आणणार, आता शंभर टक्के आणणार. तुम्ही बघत राहा, नाहीतर तुम्हाला थोड्या दिवसात ऐकायला भेटन का या. अहो या राजकारणी लोकांना आहे ना नाकापेक्षा मोती जड चालत नाही. हे याच्यावरती शंभर टक्के करणार काहीतरी, कशात तरी मंगेश भाऊंना अडकवण्याचा प्रयत्न करणार म्हणजे करणार, एकशे एक टक्का करणार. कारण सांगतो त्यांना, त्यांना आपल्यापेक्षा वरती कोणी गेलेलं चालत नाही. त्यांना कसं लागतं माहितीये का, आमदार स्वतः आमदार होणार, पुतण्या तालुकाध्यक्ष होणार, त्याच्यानंतर स्वतःचं पोरग पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य होणार. आणि फक्त कार्यकर्ते म्हणून आपल्यासारखे जे शेतकरी लोक राहतात हे त्यांच्या मागे फक्त सतरांच्या उचलायचं काम करतात. तर इथून पुढे आपण सुधारलं पाहिजे आणि हे सतरांच्या उचलायचे कामं सोडले पाहिजे. जोपर्यंत तुम्हाला एक आठवतं का हो? एक चार पाच वर्षापूर्वी एक हिंदी पिक्चर आला होता बा, नाव मला वाटतं त्या तो त्या पिक्चरमध्ये अक्षय कुमार होता आणि त्याने भ्रष्ट जो कारभार आहे चालू सिस्टीम, भ्रष्ट सिस्टीम जी आहे, लाचखोर अधिकारी धरा, लाचखोर डॉक्टर धरा, जेवढे लाचखोर लोक आहेत, पोलीस धरा, हे जे लाचखोर लोक आहेत यांच्या विरोधात त्यांनी अख्खा पिक्चर गाजवला होता. तुमच्या ध्यानात आहे का पिक्चर? माझ्या अंदाजे पिक्चरचं नाव होतं गब्बर is back. तर मंगेश भाऊ आज गब्बर झालेले आहेत, गब्बर झालेले गब्बर म्हणजे गब्बर मध्ये दोन तीन प्रकार आहे बरं का. आता पैसे खाऊन खाऊन गब्बर झालेले वेगळे, शोले पिक्चर मधला गब्बर वेगळा आणि अक्षय कुमारनी भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात गाजवलेला गब्बर वेगळा. तर आज प्रत्येकाने ह्या महाराष्ट्रातील जनतेने प्रत्येकाने स्वतः गब्बर होऊन अक्षय कुमार जागवून स्वतःतला तुम्हाला समाजासमोर काम करायचंय. अहो हे लोक त्याच्याशिवाय वटणीलाच येणार नाहीत. तुम्ही बघा त्या पिक्चरमध्ये सुद्धा असं दाखवलं होतं की पेशंट वारलेलं होतं तरी डॉक्टर लोक त्याच्यातून पैसे खात होते. म्हणजे लोकांच्या मरणाची सुद्धा यांना किंमत नाहीये. तुम्ही बघा, अहो नशीब दवाखान्यात अजून असं म्हणत नाहीत, सुट्टे पैसे नाहीत तुमच्याकडं, मग अजून एक इंजेक्शन घ्या, असं म्हणायला सुद्धा हे लोक माग पुढं पाहणार नाहीयेत. यांना काही टेन्शन नाहीये कोणाचं. आणि तुम्हाला अजून एक सांगतो भावांनो बहिणींनो की शेतकऱ्यांनी जर आंदोलन केलं ना तर शेती शेतीत जो काम करतो का कामगार, शेतमजूर समजा, तो शेतमजूर सुद्धा शेतकऱ्याला साथ देणार, एकशे एक टक्का देणार. मी आता गावात बघतो ना आमच्या, तर जे शेतकरी आहेत तर शेतमजूर सुद्धा त्यांच्याच बाजूने बोलताना दिसतात. आणि मला जे काही फोन आलेत, कॉल आले ना, तर त्यांचं सुद्धा म्हणणं एवढंच आहे का शेतकऱ्यांनी जर आंदोलन केलं तर आम्ही शेतमजूर म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहणार. तेव्हा भावांनो एकी करा, एकी ही काळाची गरज आहे. तुम्ही व्यवस्थित विचार करा आणि मंगेश भाऊ साबळेसारखं नेतृत्व, कर्तृत्व या महाराष्ट्रात परत जागृत करा. अहो तुम्ही विचार करा, जर छत्रपती शिवाजी महाराज वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याची शपथ घेऊन एवढं स्वराज्य तयार करतात, तर मंगेश भाऊंचं तेच काम आहे ना हो. हम्म चांगल्या लो- म्हणजे शेतकऱ्यासाठी लढणारा नेता आज तुमच्या आमच्या समोर आलेला आहे. आणि त्यांचं हे पहिलीच केस नाही, याच्या आधी पण त्यांनी एक ते सराटेची वकील सराटेची एक केस दाखल केली होती, त्याच्यात ते सराटे वारला, तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं मी. तसंच आता ही सुद्धा त्याच प्रकारचं आहे. आता हे दुसरं आहे त्यांचं वालं. याच्या आधी पण त्यांनी भारनियमनाच्या विरोधात आंदोलन केलेलं होतं, त्यांना पण त्यांना शंभर टक्के यश आलेलं होतं. याच्याकरता तुम्हाला सांगतो मी, संघटित व्हा शेतकऱ्यांनो, संघटित व्हा. तुम्ही एक वेळेस तरी बंदची हाक द्या आणि जोपर्यंत तुम्ही बंदची हाक देत नाही ना तोपर्यंत सरकारला तुमची किंमत नाही. सरकार तुम्हाला काहीच मोजत नाही, मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला अजिबात नाही मोजत. अहो ते फक्त इलेक्शन आल्यावर थापा मारणारे लोक आहे हो. इलेक्शन आलं का ते थापा मारणार तुम्हाला, शेतकऱ्याला अमकं पॅकेज, शेतकऱ्याला तमकं पॅकेज. अरे शेतकऱ्याला पॅकेजची गरजच नाही तुमच्या भोरट्या हो. शेतकऱ्याला फक्त काय पाहिजे? पाणी, वीज आणि त्याच्या शेतमालाला भाव. जर तुमच्या त्यांना देणं होत असन तर द्या, नाही तर खुर्च्या मोकळ्या करा, करा खुर्च्या मोकळ्या. अहो काय कवर तुमचंच ऐकत बसायचं काय आम्ही? हा, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. शेतकऱ्याचं खाता तुम्ही, अहो प्रत्येक गोष्टीत कर घेता तुम्ही शेतकऱ्याकडून. पीक विमा भरायचा शेतकऱ्यांनी, अहो तीन वर्ष जर सलग पीक विमा भरला ना तर त्याच्यातून एकदाच पीक विमा येतो. याचा अर्थ दोन वर्ष हे जी लोक आहेत हे फक्त त्या पीक विमा कंपन्यावाल्यांचेच पोट भरायचे काम करतात ना. मग शेतकऱ्याला काय भेटतं? शेतकऱ्याला पीक विमा कुठं भेटतो? मग तुम्ही जर तुम्हाला शेतकऱ्याला पीक विमा द्यायचाच नाही तर भरूनच घेऊ नका शेतकऱ्याकडून, मग काय टेन्शन आहे तुम्हाला. पण तुमचं तसं नाही राहत ना. तुम्ही शेतकऱ्याकडून भरून घेता तीन वर्ष आणि एकदाच द्यायचा, दोन वर्ष हा पापाचा माल का पापा फुकट खायचं. तुम्ही शेतकरी बांधवांनो, भगिनींनो, तुम्ही एकी करा. एकी शिवाय तुम्हाला पर्यायच राहिलेला नाही. अहो हा जो गावगाडा चालतो का, हा गावगाडा फक्त आणि फक्त शेतकऱ्याच्या जीवावरती चालतो. तुम्ही नीट बघा, जर दिवाळीच्या वेळेस शेतकऱ्याची सोयाबीन निघालेली असली ना तर तुम्हाला सांगतो मार्केटमध्ये चलन फिरतं, फिरतं का नाही? पण तुम्हाला सांगतो, जर ह्या नोकरीवाल्यांना कितीही दिवाळीच्या टायमाला बोनस भेटू द्या, चलन नाही फिरणार. पण जर शेतकऱ्याने असलं, अहो शेतकरी तो, अहो बहीण दिवाळीला आली ना तो तिच्यासाठी दोन गव्हाची पोती विकून टाकीन, पण तिला साडी घेईन. तसे हे जे सर्व्हिसवाले नाही, हे बहिणीला नाही साडी घेणार, हे मेवणीला साडी घेणारे लोक आहेत.
यांना बहिणीचं घेणं देणंच नाही ना. हे मेवणीला साडी घेते पण बहिणीला नाही घ्यायची. ह्या शेतकरी आणि हे नोकरीवाले यांच्यात हा फरक आहे आणि तो फरक आपल्याला आहे का आता जाणून द्यायचा आहे लोकांना. हे हे शंभर टक्के काम आपल्याला करायचं आहे आता. त्याच्याकरता आपल्याला सगळ्यात महत्वाचे आपली स्वतःची अशी वज्रमुठ तयार झाली पाहिजे आणि हाताचे पाची बोटं एकत्र येऊन जर एक बुक्की मारली ना, खुर्च्या मोकळ्या झाल्या पाहिजे खुर्च्या. आणि त्या खुर्च्यांवरती मंगेश भाऊ साबळेंसारखे उमद नेतृत्व बसलं पाहिजे जे शेतकरी हिताचं काम करतं. मंगेश भाऊ साबळेंना तर आपल्या युट्यूब फॅमिलीकडून मानाचा मुजराच आहे आणि मी त्यांचा जाहीर सत्कार आमच्या गावात करणार आहे लवकरच. जर कोणाकडे त्यांचा नंबर असला ना, मोबाईल नंबर, तर मला कमेंटमध्ये मोबाईल नंबर द्या त्यांचा. मंगेश भाऊ साबळेंचा मला मोबाईल नंबर द्या. काही होऊ द्या आता, जे होईन ते होईन आता. तुम्ही एकी करा. मी जीव तोडून तेच सांगत राहतो तुम्हाला का शेतकऱ्यांनो एकी करा, एकी करा, एकी करा. एकीचं बळ तुम्हाला आता काय सांगावं तुम्हाला माहीतच नाही का? तुम्ही लहानपणी शाळेत गेलेलेच आहे सगळेच, सगळ्यांना माहिती आहे एकीचं बळ काय असतं म्हणून. तर तुम्ही ते एकीचं बळ एकवाटा एकदा होऊन द्या. अहो तुम्ही जोपर्यंत एक झटका देत नाही का या सरकारला म्हणा किंवा या व्यापाऱ्याला म्हणा किंवा या नेत्यांना म्हणा, तोपर्यंत तुमच्या झटक्याचं महत्व ज्यांना कळणार नाही. अहो निस्तीच कानामाग आणून उपयोग नाही हो. कानामाग पाच बोट उठले पाहिजे, त्याला म्हणते झपका. असं काहीतरी तुम्ही आता करा शेतकऱ्यांनो, नाही तर तुम्ही परत म्हणायचे का आम्हाला लढायला लवकर राहिला ना आमच्या अंगावर केसेस होणार आणि हा बाजूला बसणार. मी नाही बाजूला बसणार, तुम्ही मला हाक मारा, मी तुमच्या सोबत कधी पण आहे. होऊन द्या, जिथं उजडन तिथं उजडन, मी तुमच्या सोबत आहे, कंटिन्यू आहे, अजिबात टेन्शन घेऊ नका आता. मंगेश भाऊ साबळे, अहो एक अपक्ष निवडून आलेला माणूस जर एवढं मोठं काम करू शकतो, एक गोष्ट कधी बी ध्यानात ठेवा बरं का, की इतिहास हा वेडे लोक घडतात आणि शहाणे लोक वाचतात. मग आपल्याला वेड व्हायचंय, वेड वेड व्हायचंय आपल्याला शेतकऱ्याच्या प्रेमात, शेतकऱ्यात आणि शेतकरी होऊनच जगायचंय आपल्याला. मग आपण जर वेड झालो ना तरच आपण इतिहास करणार आहे, इतिहास घडवणार आहे. आणि हे जी नोकरीवाले आहे का हा आपला इतिहास वाचणार आहे. करा ना तुम्ही हरित क्रांती करा ना, दुधाची धवल क्रांती करा ना, होऊन जाऊन द्या ना. हा आता काय तलवारी घेऊन लढायचे दिवस नाही राहिले ना. आता काय आपल्याला, आता फक्त क्रांती आणि शांतीत क्रांती करायची आपल्याला आता, हे पण ध्यानात ठेवा. आता शेतकरी जो शेतकरी हिताचं काम करीन आम्ही शेतकरी त्याच्या पाठीमागं. तो कोणत्या पक्षाचा आहे, काय आहे, जातीचा आहे, धर्माचा आहे, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाहीये. जो शेतकरी हिताची बात करीन आम्ही त्याच्या पाठीमागं, आम्हाला काहीच घेणं देणं नाही.
काहीच नाही. आमचा जो आमचा विचार करणार आम्ही त्याच्यासोबत, जो आमच्यासाठी विचार करणार आम्ही त्याच्यासोबत राहणार. तर भावांनो बहिणींनो, सगळ्यात महत्वाचं आहे प्रश्न एकच आहे आपल्या डोक्यात, एकी. एकी करा बस. तुम्ही ज्या दिवशी एकी करता त्या दिवशी तुमच्या प्रत्येक घरात प्रत्येक घरात मंगेश भाऊ साबळे तयार होते. तुम्ही ध्यानात ठेवा. आणि आपल्याला प्रत्येक घरोघरी मंगेश भाऊ साबळे तयार करायचे आहेत. त्याच्यासाठी उठा, लढा, संघटित व्हा आणि मग लढा. एकटे एकटे लढला चिरडले जाणार. त्याच्याकरता तुम्हाला सांगतो मी, एकी करा. एकीचं बळ भेटणार, शंभर टक्के भेटणार. मंगेश भाऊ साबळे यांनी जे काम केलं ना, असं काम आपल्याला करून दाखवायचंय. याच्याकरता एकी आणि इतिहास घडवायचा आहे आपल्याला. शेतकऱ्यांनो, आपल्याला इतिहास घडवायचा आहे आता, एवढं ध्यानात ठेवा. मी तळतळून सांगतो, मी तुमचा आहे म्हणून सांगतो बरं का. तुम्हाला मी दररोज सांगतो असतो, मी तुमचा आहे म्हणून तुम्हाला सांगतो. तर विचार करा, मी जे बोलतो त्याच्यावरती विचार करा. जय जवान, जय किसान, जय शिवराय.